सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त भाजपकडून देशभरात युनिटी मार्च एक भारत आत्मनिर्भर भारत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. उद्या सकाळी सात वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातून शहागंजपर्यंत ही यात्रा निघणार असून या यात्रेत सर्व शासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. ही पदयात्रा एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. तर सव्वीस नोव्हेंबर रोजी कर्मसात गावातून सरदार पटेलांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे एकशे बेचाळीस किलोमीटरचा लॉंग मार्च होणार आहे. या काळात विविध सेमिनार आणि जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे.
भारत देशाचे पोलादी पुरुष तथा माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकतीस ऑक्टोबरला एकशे पन्नासावी जयंती संपूर्ण भारत देशभर साजरी करण्यात येत आहे. एक भारत श्रेष्ठ भारत हे त्यांनी त्यावेळेस दिलेला नारा होता आणि त्या निमित्तानं या भारत देशामध्ये असलेले पाचशे बासष्ट संस्थानं एकत्र करून भारत देशाला एक अखंड असं विस्तारित रूप दिलं होतं आणि त्यांच्या जयंतीनिमित्त भारत देशातील एकशे चाळीस कोटी जनतेच्या मध्ये त्यांच्या कार्याची माहिती व्हावी, त्यांच्या कार्याला प्रेरित, त्यांच्या कार्याला पाहून युवांनी विशेषतः प्रेरित व्हावं म्हणून केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि सव्वीस नोव्हेंबर हा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबरला भारत देशाची घटना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्रपतींना आणि प्रधानमंत्री यांना दिली होती. म्हणून त्या दिवशी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या गावा जन्मगावापासून ते केवडियापर्यंत एक लॉंग लॉंग मार्च आयोजित केलेला आहे. त्यामध्ये साधारण एकशे चाळीस किलोमीटरच्या प्रवासामध्ये लाखो युवक उपस्थित राहतील. प्रत्येक भारताच्या जिल्ह्यातून लोकसभेतून युवक तिथं येणार आहेत आणि त्या निमित्तानं एक मेसेज संपूर्ण भारतभर देण्यात येणार आहे. आणि उद्याच्याला रन फॉर युनिटी, भारत देशाच्या एकात्मतेसाठी उद्याच्याला रन फॉर युनिटी आहे. त्या निमित्तानं कलेक्टर ऑफिसपासून सरदार वल्लभभाई पुतळा यांच्या चौकापर्यंत एक रॅली निघणार आहे. त्यामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी आमच्या सर्वांतर्फे विनंती.
हिंदीमध्ये.